आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील सिन्नर फाटा परिसरातील चेडी शिव येथे शुक्रवार दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मागील भांडणाची कुरापत काढून सद्दाम मलिक व योगेश पगारे या दोन संशयितांनी लोखंडी सळईने डोक्यावर प्रहार करून प्रमोद वाघ या युवकाला जखमी केले होते. उपचार दरम्यान यु प्रमोद वाघ याचा मृत्यू झाला. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल होता. तत्पूर्वी सद्दाम मलिक व योगेश पगारे हे तेथून फरार झाले होते. नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने यापूर्वी सद्दाम मलिक यास जेरबंद केले होते. तर आज नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे उपनगर येथील इच्छामणी मंदिर या ठिकाणी गोपनीय माहितीच्या आधारे योगेश पगारे यास जेरबंद केले. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, अनिल शिंदे, विष्णू गोसावी, विजय टेमगर, संदीप पवार, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्तात्रय वाजे, योगेश रानडे, नाना पानसरे, चेतन कोकाटे, नासिर शेख, संतोष पिगळ यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.